हरे कृष्णा. तर काय आपण भगवत धामातून पतित होऊन या भौतिक संसारामध्ये बद्ध झालो आहोत? काय आपण कृष्ण लीलेमध्ये होतो आणि मायेकडे आकर्षित होऊन आपण या भौतिक जीवनात बद्ध झालो आहोत? काय आपलं पतन भगवत धामातून, वैकुंठातून झालेलं आहे? तर याचं सरळ सरळ उत्तर आहे नाही. आपण भगवत धामातून किंवा कृष्ण लीलेमधून, भगवत लीलेमधून पतित झालेलो नाही आहोत. आपण सदैवच पतित आहोत. आपण सदैवच बहिर्मुख आहोत. कृष्ण बोली सेई जीव अनादी बहिर्मुख. आपण अनादी कायमच आपण बहिर्मुख आहोत. तर दोन प्रकारचे जीवात्मे असतात, जीव असतात. एक असतो नित्यसिद्ध आणि दुसरा आहे नित्यबद्ध. नित्यसिद्ध म्हणजेच नित्यमुक्त. हे जे जीव आहेत नित्यसिद्ध किंवा नित्यमुक्त, हे भगवत धामामध्ये, आध्यात्मिक जगतामध्ये भगवंतांच्या सेवेमध्ये नियुक्त असतात. आता भगवत धामामध्ये माया असण्याचा प्रश्नच उद्भवत नाहीये. तिथे माया नावाचा प्रकारच नाहीये किंवा आध्यात्मिक जगतातील जीवांना भगवंतांची माया नावाची काहीतरी एक शक्ती आहे हेही माहीत नसतं, की ज्या मायेमध्ये जन्म, मृत्यू, जरा, व्याधी हे दोष आहेत, जी माया त्रिगुणमयी आहे याचं ज्ञानही आध्यात्मिक जगतातील जीवांना नसतं. त्यामुळं आध्यात्मिक जगतातील जीव मायेकडे आकर्षित होण्याचा प्रश्न उद्भवत नाही. म्हणून आध्यात्मिक जगतातून, भगवत धामातून, वैकुंठातून कोणताही जीव या मायेमध्ये पतित होत नाही. म्हणून त्यांना नित्यमुक्त किंवा नित्यसिद्ध म्हणलं जातं. आणि भगवंतांच्या इच्छेखातर आध्यात्मिक जगतातून एखादा जीव या भौतिक जगतात जरी आला तरी सदर जीव, तो जीव कधीही मायेमध्ये बद्ध होत नाही किंवा मायेच्या गुणांना स्पर्श करत नाही. म्हणून आध्यात्मिक जगतातील जीव यांना नित्यमुक्त, नित्यसिद्ध म्हणलं जातं. नित्यसिद्ध म्हणजे सदैव मुक्त, नेहमी मुक्त. म्हणून आध्यात्मिक धामातून आपलं पतन झालेलं नाही. दुसऱ्या जीवांची जी श्रेणी आहे त्याला नित्यबद्ध म्हणतात. नित्य म्हणजे नेहमी, एव्हर कंडिशन्ड. कृष्ण भोली सेई जीव अनादि बहिर्मुख. अनादि या शब्दाचा अर्थच आहे की असं कोणतंही ठिकाण नाहीये, असा कोणताही स्पॉट नाहीये, असा कोणताही टाइम नाहीये की ज्या ठिकाणी आपण मुक्त होतो आणि इथे आता बद्ध झालो आहोत. म्हणून अनादी म्हणजे नेहमी कायमच आपण बद्ध आहोत. म्हणूनच तर या जगामध्ये पाहाल सर्वांनी भगवंतांकडे पाठ फिरवली आहे. कोणालाही भगवत सेवा करण्याची इच्छा नाहीये. इवन भक्तांमध्ये देखील आपण पाहतो की भक्तांना भगवत सेवेमध्ये मन स्थिर करण्यामध्ये अडचणी येतात. आपण ही भगवत सेवेमध्ये स्थिर होत नाही आहोत कारण आपण नेहमीच बद्ध आहोत. आपल्याला कधीही भगवत सेवेची चव माहीत नाहीये. असं नाहीये की आपण कृष्ण लीलेमध्ये होतो, भगवत लीलेमध्ये होतो, भगवंतांची सुखाने सेवा करत होतो, त्याच्यानंतर मायेनं आपल्याला अट्रॅक्ट केलं, आकर्षित केलं आणि मग आपण इच्छा आणि द्वेष करून भगवंतांशी विमुख होऊन इथे आलो आहोत, असं नाही. तर आपण नेहमीच बद्ध आहोत. म्हणून आपण साधना करून साधना सिद्ध, हा गुरूंच्या कृपेने कृपा सिद्ध होऊ आणि मग यद्गत्वान निवर्तन्ते तद्धामम परमम मम, मग आपण भगवत धामात जाऊ.